विदर्भ न्यूजची विशेष बातमी. आमदार रवी राणा पोचले आमदार राजकुमार पटेल यांचे घरी. मेळघाटातील राजकारणामध्ये काय फेरफार होतात याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष. 5 वर्षांमध्ये एकही दा न भेटलेले रवी राणा राजकुमार पटेल यांना का भेटले? लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर रवी राणा व राजकुमार पटेल यांची भेट कशी? काही राजकीय डावपेच आखल्या जात आहेत का? सर्वसामान्य जनतेच्या मनातील प्रश्न. राजनीति में कोई भी किसी का भी कभी भी नहीं रहता, सब लोग अपना अपना पलड़ा भारी बताने की कोशिश करते हैं. आमदार राणा व आमदार पटेल यांच्या भेटीचे निष्पन्न काय? येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये लोकसभेच्या यादीमध्ये कुणाचे नाव दिसणार? आमदार बच्चू कडू यांची भेट न घेता राजकुमारांना रवी राणा का व कसे भेटले? मेळघाटातील चौका चौकांमध्ये चर्चेला आला ऊत. विदर्भ न्यूजचे प्रबंध संपादक उमेश लोटे यांची ही संपादकीय विशेष बातमी.